प्रभूला धन्यवाद देतो देवबाप्पाला. या ठिकाणी योहानाचे शुभवर्तमान याचा दुसरा अध्याय आणि एक ते एक ते या ठिकाणी बारा वचनं आहेत. काना येथील लग्न हा शास्त्रभाग आहे आणि या शास्त्रभागामध्ये कशा प्रकारे पाण्याचा द्राक्षरस होतो हे प्रामुख्याने दर्शविलं आहे आणि त्यासाठी आपण प्रार्थना करू की देवबाप्पाने आपल्याला कृपा पुरवावी आणि पवित्र आत्म्याने मार्गदर्शन करावं आणि हे वचन आम्हाला साधं सोप्या भाषेमध्ये समजावं म्हणून आपण प्रार्थना करूया. देवबाप्पा, तुला धन्यवाद देतो, तुझ्या चरणात जो स्वतःला नम्र करतो प्रभुराया, आम्ही प्रार्थना करतो की प्रभू आजचं वचन आम्हाला समजू दे. पवित्र आत्म्या, तू आम्हाला मार्गदर्शन कर, तू महान शिक्षक आहेस, तुझ्या स्वाधीनाधीन आम्ही होतो आणि आम्ही प्रार्थना करतो की आमचं मुख तू हो, आम्हाला बुद्धी ज्ञान दे, आमच्या तोकड्या बुद्धीचा उपयोग तुझ्या महान गौरवासाठी होऊ दे दयाळू बाप्पा. पवित्र आत्मा, आम्ही तुझ्या हातात स्वतःला देऊन टाकत आहोत. महान म्हणजे तू आम्हाला महानरित्याने चालव दे बाप्पा, आणि ऐकून आम्ही सोडून देऊ ना तर हे ध्यानीमनी राहू दे आमच्या, आणि आम्हाला तू अधिक आणि अधिक शिकव. येशू ख्रिस्ताच्या पवित्र आणि गोड नावात प्रार्थना केली पिता तू आहे, आमेन.
आमेन.
आता <clears throat> या ठिकाणी मी वाचतो योहानाच्या शुभवर्तमानामध्ये दुसऱ्या अध्याय पहिल्या वचनापासून पुढे काही वचन. नंतर तिसऱ्या दिवशी गालीलातील काना येथे एक लग्न होते आणि येशूची आई तेथे होती. येशूला व त्याच्या शिष्यांनाही लग्नाचे आमंत्रण होते. ह्या लग्नाला आमंत्रण होतं म्हणून प्रभू परमेश्वर गेलेला. आम्हाला जर कुठं आमंत्रण मिळालं तर आम्ही गेलं पाहिजे, बरोबर आहे. आम्हाला जर कुणी प्रेमाने बोलवत आहे आमंत्रण तर आम्ही अवश्य गेलं पाहिजे. येशू ख्रिस्ताला पहिली गोष्ट पहा, आमंत्रण होतं आणि ख्रिस्ताला आमंत्रण मिळालं तर प्रभू परमेश्वर गेलेला आहे. आमंत्रण जर आहे तर तिथे उपस्थिती योग्य ठिकाणी गेलं पाहिजे. आता पहा, या आमंत्रणाचा असं आहे, जर ख्रिस्ताला आमंत्रण नसतं आणि तिथं जर प्रभू नसता तर पुढे ते आहे की कसं हे झालं असतं, जी उणीवता आहे ती भरून काढता आली नसती. पण प्रभू होता म्हणून त्या ठिकाणी जी उणीवता निर्माण झाली ती तारणाऱ्या प्रभू परमेश्वराने दूर केली. ते पुढे पाहूया, तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताला आमंत्रण होतं, त्याच्या शिष्यांना देखील. मग द्राक्षरस संपला त्या ठिकाणचा, त्या लग्नाच्या वेळेला. तेव्हा येशूची आई <clears throat> त्याला म्हणाली की त्यांच्याजवळ द्राक्षरस नाही. येशू ख्रिस्ताची आई कोणाला म्हणाली? प्रभू येशू ख्रिस्ताला म्हणाली. बर, आणि मग येशू तिला म्हणाला, बाई, या संबंधी किंवा याविषयी की याच्याशी तुझा माझा काय संबंध, याच्याशी माझी वेळ अजून आली नाही. बर, त्याची आई चाकरांना म्हणाली की हा तुम्हाला जे सांगेल, जे काही सांगेल ते करा.
Praise the Lord. तेव्हा तेथे पाण्याचे सहा दगडी रांजण यहुदाच्या शुद्धी यहू यहुद्यांच्या शुद्धीकरणाच्या रीतीप्रमाणे ठेवले होते, सहा रांजण. आणि त्या दोन दोन मन, दोन त्यामध्ये दोन दोन तीन तीन मन अशा प्रकारे पाणी मावेल साचेल असे ते होते, असे ते दगडी रांजण होते. सहा रांजण होते आणि एक मन दोन मन असे पाण्याचं तिथं एका याच्यामध्ये पाणी साचेल असं एक एक मन दोन दोन मन असं ते सहा दगडी रांजण. येशू त्यांना म्हणाला, रांजण म्हणजे रांजण जे आहे ते पाण्याने भरा. आणि ते ते त्या त्या लोकांनी म्हणजे त्यांनी पाण्याने काठोकाठ भरले. रांजण पाण्याने भरा आणि ते त्यांनी भरले. आता आठवं वचन कोणीतरी वाचा.
मग त्याने त्यांना सांगितले, आता त्यांतले काढून भोजनकारभार्याकडे न्या. तेव्हा त्यांनी ते नेले.
ओ, भोजन कारभाऱ्याकडे न्या आणि त्यांनी ते नेले. आता लग्न आहे, लग्नामध्ये उणीवता पडली आहे की द्राक्षरस संपलाय आणि प्रभूला आमंत्रण होतं म्हणून प्रभूला ते करता आलं. जिथे जिथे उणीवता आहे, जिथे जिथे उणेपण आहे, जिथे जिथे कुठेतरी गरज आहे, तिथे तिथे जिथं जिथे गरज आहे तिथे प्रभूने ते कार्य करून दाखवलं. पहा, आणि असं कोणती गोष्ट आहे, तुम्ही जर अभ्यासक आहात, वचनाचे तुम्ही पारंगत आहात, तुम्हाला माहित आहे, वचन वाचत असताना अनेक ठिकाणी <clears throat> वेगवेगळ्या प्रकारच्या समाजाचे लोक, अनेक लोक, वेगवेगळ्या प्रकारच्या जाती धर्माचे लोक धावत पळत त्याच्याकडे आले, तर त्याने कधी रिकामं पाठवलं का कोणाला, हे मला सांगा वचनामध्ये, जर तुम्ही वाचला असेल कधी तर. कधीच कोणाला पाठवलं रिकामं. ती सरफुर्णकीची जातीची एक माता होती, ती आली त्याच्याकडे, तर प्रभूने म्हटलं की बाबा मला हे आपलं घरचं अन्न कुत्र्याला टाकणं हे योग्य नाही लेकरांचं. पण तरी देखील ती म्हणली की महाराज, प्रभूजी, धनी स्वामी, की मी कुत्रे देखील हे जे हे उरलेला चुरा खातात आणि ते पोट भरतात. आणि तिने एक मार्मिक उत्तर दिलं. मग ती दुसऱ्या याची होती समज, तरी देखील प्रभूने तिला रिकामं पाठवलं नाही. आणि तिने म्हटलं, शब्बास, तुझा विश्वास किती मोठा आहे. आणि ती आशीर्वादित झाली तिची मुलगी. Praise Lord. आणि ती बरी झाली. तेव्हा ज्या ज्या वेळेला लोक त्याच्याकडे आले त्यावेळेला कुणीच रिकामं केलं नाही. आणि याला आमंत्रण होतं आणि याच्या देखत काही गोष्टी तिथे हे झाल्या, तिथं द्राक्षरसच नाही आणि हा कसं गप्प बसेल. बरं, मला सांगा, <clears throat> ही माता आहे कोण? येशूची आई मरियम, मारी मारिया. मला एक विचारायचं असं की बाबा मारिया होती तर मारियाला, मारिया ही साधी आहे, सिंपल वुमन आहे की नाही, साधी ही आहे. मग तिच्याद्वारे काही घडू शकत नव्हतं आणि काही घडत नाही. मारियाला जे आम्ही पाहतो काही लोक मारियाला जे स्थान देवाला द्यायचं ते देत नाही, ते दुसऱ्याला मारियाला देतात किंवा मरियमच्या द्वारे असं तिला सांगतात, तिच्याद्वारे काहीतरी करतात. ह्या सर्व गोष्टी अज्ञानपणामध्ये ते करतात आणि हे चुकीचं आहे. किंवा मरियम ही मध्यस्थी नाहीये की मरियम देवाला मध्यस्थी करील आणि मग देव ऐकेल, तिच्याद्वारे काहीच नाही की जे देवाला आम्ही हाक मारावी. कारण येशू ख्रिस्त, म्हणजे या ठिकाणी तर हे सांगायचं मला की जर द्राक्षरस संपलाय तर शिष्य तिच्याकडे का नाही गेले की हे तुम्ही करा म्हणून, किंवा येशू ख्रिस्ताकडं ते गेले आणि त्याने म्हटलं की असं असं झालंय द्राक्षरस, तिने खुद्द येशू ख्रिस्ताला म्हटलं की द्राक्षरस संपलाय, कारण तिला माहित होतं की आपल्याद्वारे काय होणार नाही, आपण काहीच नाही, येशू हा प्रभू आहे, येशू हा देव आहे, येशू हा सर्व काही करू शकतो. तर ते येशू हा देवाचा प्रिय पुत्र आहे, त्यांनी पाठवलेला उद्धारक आहे, तारणार आहे, वाचवणार आहे, सोडवणार आहे. आमेन. आणि आपण याच्याकडेच ही हे गोष्ट सांगितली पाहिजे. आणि ही त्याने तिने योग्य गोष्टी केली, पण लोक तिलाच सर्वस्व मानतात, हे चुकीचं आहे. का तिच्याद्वारे काहीच नाही, ना तारण आहे, ना मोक्ष, ना अनंतकालीन जीवन, ना काही नाही, ना प्रार्थनेचं उत्तर आहे. ती एक साधी सिमण साधी वुमन होती, साधी स्त्री होती, सिंपल. आणि त्या मातेला देवाने निवडलं होतं यासाठी की प्रभूची योजना ती धार्मिक होती, चांगली होती, स्त्रियांमध्ये धन्य होती. पण म्हणजे ती त्याला येशू ख्रिस्त त्या याच्यासाठी दुसऱ्या पण पात्र असू शक शकल्या असत्या, पण देवाने तिची निवड केली. पण ती श्रेष्ठ होते किंवा ती अत्यंत हे होते असं नाही त्याचा अर्थ. परंतु आम्ही पाहतो की हा जो तारणार आहे मसीह, हा उद्धारक, हा प्रभू परमेश्वर त्या ठिकाणची जे त्याची जी सुरुवातीचा पहिला चमत्कार प्रभू येशू ख्रिस्ताने त्या ठिकाणी केला आणि त्यालाच हे महान त्याने ती श्रेय देते की हे तुम्ही हे हे करू शकतात, हे प्रभूजी करतात, हे प्रभू करू शकेल, येशू ख्रिस्त हे करेल आणि तुम्हाला हा जो सांगेल हे तुम्ही ते करा, हे तिला माहित होतं. Praise the Lord.
Praise the Lord.
तेव्हा याने बरोबर त्याला सांगितलं लोकांना की ह्या जो सांगेल ते करा, आणि त्याने ते केलं. त्याने सांगितलं की पाण्याने हे रांजण आहे सहा, हे भरा, आणि त्याने स्वच्छ धुतले असतील छान, आणि मग ते पाणी त्याच्यात टाकलं आणि पाण्याने भरून गेले ते. आणि मग त्याने म्हटलं की भोजन कारभाऱ्याकडे न्या, आणि नेल्यानंतर आम्ही पाहतो की नेता नेताच जाता जाताच ते पाण्यामध्ये म्हणजे जे काही त्यांच्याकडे होतं ते पात्र त्याच्यामध्ये घेऊन गेले होते, ते पाणी घेऊन गेले होते. पाणी तोपर्यंत द्राक्षरस झाला नाही, पण त्याने म्हटले पाणी ते घेऊन भोजन कारभाऱ्याकडे न्या आणि दाखवा. मग आता भोजन कारभाऱ्याकडे का न्यायचं सांगत होता तो, कारण भोजन कारभाऱ्याला माहित होतं, त्याला टेस्ट की तो सांगेल की हे काय आहे, तो सांगेल, तो सांगेल. भोजन कारभारी, कारण भोजनाला भोजन बनवणारा त्याला टेस्ट, त्याला त्याची चव, त्याची पारख असते. तो बनवतो की तिखट झालंय, तुरट झालंय, खारट झालंय, आंबट झालंय, काय काय झालंय त्याला माहित आहे, म्हणून त्याच्याकडे जा. एकदा प्रभू येशू ख्रिस्ताने दहा कुष्ठरोगी ख्रिस्ताकडे आले आणि त्याने म्हटलं की बाबा त्या दहाची दहाही बरे झाले, पण त्याने म्हटलं की तुम्ही याजकाला दाखवा, तुम्ही जा आणि याजकाला, म्हणजे तोपर्यंत बरे झाले नव्हते. मग याने एक म्हणजे याजकाला दाखवा याचा अर्थ असा की देवबाप नियमशास्त्र पूर्ण करण्यासाठी आला, तो रद्द करण्यासाठी आला. कारण याजक लोक ठरवत होते, बरोबर आहे, की किती हा कुष्ठ, कोणता कुष्ठ आहे, कसा कुष्ठ आहे, किती बरा झालाय, अजून किती बरा होणार आहे, बरे झालंय का, मग याजक ठरवायचा. आणि म्हणून याजक लोक हे त्याच्यात तज्ञ होते, देवबापाने त्यांना नेमलं होतं. आणि म्हणून याजकाला दाखवा, तेव्हा ते आम्ही पाहतो की ते दाहीची दाही बरे झाले, परंतु एक देवाचं महिमा करण्यासाठी प्रभूकडे आला. मग तो असं का म्हणतो की त्यांना दाखवा, कारण ते ठरवत होते. आता इथं देखील हे आहे की तुम्ही कोणाला दाखवा, भोजन कारभाऱ्याकडे. म्हणजे जे टेस्ट करणारे आहे त्यांना चव चाखली की त्याला समजते अरे मस्त झाले, छान झाले कालवण, वा वा वा, ज्याला पारख आहे ते सांगू शकते. आणि हे जे द्राक्षरस होणार होता अजून तर झाला नाही, पण जातानी तो झाला. जाता जाता ज्यावेळेस ते टोपरी घेऊन ते काहीतरी घेऊन गेले, अं, कशात तरी काय द्राक्षरस घेऊन गेले, त्या प्याल्यामध्ये म्हणा किंवा त्याच्यामध्ये म्हणा किंवा जे काही घेऊन गेले असतील, तेव्हा ते जाता जाता त्याच्यामध्ये हे झालं, परिवर्तन झालं त्या पाण्यामध्ये. तर प्रियजनो, प्रामुख्याने या ठिकाणी तीन गोष्टी घडलेल्या आहेत त्या पाण्यामध्ये. त्या भोजन कारभाराकडे न्या आणि तेव्हा त्याने ते नेले. आणि आता नवं वचन कोणीतरी वाचा प्लीज.
द्राक्षारस बनवलेले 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 पाणी भोजनकारभार्याने जेव्हा चाखले, तो द्राक्षारस कोठला आहे हे त्याला ठाऊक नव्हते, पण पाणी काढणाऱ्या चाकरांना ठाऊक होते. तेव्हा भोजनकारभारी वराला बोलावून म्हणाला, प्रत्येक मनुष्य पहिल्याने चांगला द्राक्षारस वाढतो आणि लोक यथेच्छ प्याले, मग नीरस वाढतो.
हा, पुढे वाचा दहा वचन.
तू तर चांगला द्राक्षारस आतापर्यंत ठेवला आहे.
आमेन. पहा, हा हे त्याने सांगितलं भोजन कारभाऱ्याने की अजून चांगला द्राक्षरस आहे हा, किती चांगला आहे, अजून ठेवला तो तो अगोदरच वाढायला पाहिजे होतास. मला हे सांगायचं की भोजन कारभाऱ्या ठरवत होता की चांगला आहे का तुरट आहे का खारट आहे का कसं आहे. भोजन कारभाऱ्याने प्रेजलं की त्याने ठरवलं की हो हे चांगलं आहे, हो अजून ठेवलाय. म्हणजे साक्ष झाली की नाही? भोजन कारभाऱ्याला माहिती आहे की हा द्राक्षरस किती चांगला आहे, कुठला आहे, इतकं कुठून आणलेला आहे, किती छान आहे, अजून आहे इतकाच, म्हणजे किती चांगल्या क्वालिटीचा प्रभूने बनवला.
हालेलुया. हो, या ठिकाणी किती चांगली गोष्ट झाली की पाण्याचा द्राक्षरस झाला. नेता नेताच पाणी बदललं, पाण्यामध्ये पाण्यामध्ये परिवर्तन आलं. <laughs> हालेलुया. आता एक गोष्ट घ्या लक्षात, त्या पाण्यासारखं आम्ही जर देवाच्या हातात पडलो तर आमच्यामध्ये बदल बरोबर होणार. Praise the Lord. आता पाण्यामध्ये काय बदल झाला? नंबर एक, हालेलुया, नंबर एक काय बदल झाला? त्याचा रंग बदलला. रंग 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 बदलतो, बाहेरकारी रंग. आता पाण्याचा द्राक्षरस झाल्यानंतर त्याला रंग बदलणारच ना, त्याचा त्याचा रंग बदलला, रंग. हालेलुया. त्याचा दुसरी गोष्ट, त्याला काय झालं आम्ही पाहतो, त्याचा रंग बदलल्यानंतर आम्ही जर पाहिलं तर त्याला त्याची चव बदलली. Praise Lord. Right, taste, त्याची चव बदलली, चव बदलली. त्याची चव जी आहे ती पाणीच राहिलं नाही, ते ते पाण्यामध्ये काहीतरी परिवर्तन झालंय. त्याचा द्राक्षरसाची चव त्याला आली, द्राक्षरसच बनला पण त्याची चव त्याला आली त्याला. हालेलुया. तिसरी गोष्ट, त्याला किंमत प्राप्त झाली. आमेन. त्या द्राक्षरस झालेला आहे तो. पाणी कुठेही फेकून देतोय माणूस, पण ते द्राक्षरस फेकून देऊ शकत नाही त्याला. ते मोलवान आणि किमतीवान झाले ते, आणि त्याला किंमत प्राप्त झाली. Praise Lord. आ झाली की नाही त्याला किंमत प्राप्त? त्याला किंमत प्राप्त, त्याला किंमत आली, त्याला आपोआप त्याला किंमत प्राप्त झाली. आपण पाणी पिल्यानंतर कधी कधी ठेवतो, फेकून देतो, उरलेलं पाणी हे करत नाही, काय नाही. पाण्याला महत्व एवढं नाहीये, पाणी तर फार महत्वाचे आहे, पण पण त्याही पेक्षा जे पाण्यापासून काहीतरी दुसरं बनवलंय, स्वयंपाकाचं कालवण हे ते अजून आता तो हा तर द्राक्षरस झालाय, त्याला किती महत्व आहे. द्राक्षरस असाच कसं फेकून देईल कोणी? म्हणून त्याला किंमत आलेली आहे, त्याची किंमत वाढली. ते पाणी हे पाणीच राहिलं नाही. प्रियजनो, जर देवबापाच्या हातात जर तुम्ही आणि मी आत पाण्यासारखं जा पडलो तर प्रियजनो निश्चित रूपाने तुमचा तुम्हाला किंमत येईल. हो, तुम्हाला टेस्ट येईल, तुम्हाला चव चव तुमची म्हणजे तुम्ही अशा प्रकारे मिठाहून रुचकर व्हाल, ही चव मिळेल तुम्हाला. तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात आणि ते मिठाचा खारटपणा जो आहे तो योग्य रीतीने आमच्यामध्ये पाहिजे. आणि तो मीठ जर कालवणामध्ये नाही असं बायबलमध्ये लिहिलंय तर ते बेचव होतंय. तर मीठ हा प्रमाणामध्ये पाहिजे आणि तुम्ही मीठ आहात, जसं की तुम्ही जिथे कुठे जाल तिथे तुम्ही प्रमाणामध्ये इतरांना टेस्टी बनवू शकता, एकदम असं हे बनवू शकता, किमतीवान बनवू शकता, मोलवान बनवू शकता. तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात, हे तुम्हाला किंमत मिळते. हालेलुया. प्रियजनो हो, ह्या तीन गोष्टी या द्राक्षरसाच्या याच्यामध्ये आम्ही पाहतो बनलेल्या आहेत. तर प्रभूच्या हातात पडणं हे महत्वाचं आहे. माझ्या बंधू भगिनींनो, एक लक्षात ठेवा, जर या सेवकांनी जर प्रभूचं ऐकलं नसतं तर हे पाणी, त्याने म्हटलं पाणी रांजणाने रांजण भरा पाण्याने, तर ते त्यांनी नसतं भरलं तर झालं असतं का? त्याने ऐकलं. देवाचं आम्ही ऐकायला पाहिजे पहिली गोष्ट. प्रभूचं जर आम्हाला ऐक ऐकलो आम्ही देवाचं, देवाचं जर आज्ञापालन आहे पहिली गोष्ट, तर आशीर्वाद आहे. हा, देवबापाने जर सांगितलं की हे करायचं आहे, हे करू नका, हे करा, तर हे केलंच पाहिजे निमूटपणे. आम्ही देवबापावर प्रेम करणारे लोक आहोत, देवाचं वचनाचा आदर करणारे लोक आहोत. जर देवबापाचं तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताने जे सांगितलं की रांजण पाण्याने भर, त्याने धुवून धावून भरले असतील, राईट? आणि त्याने स्वच्छ करून त्या ठिकाणी ते सहाची सहा रांजण भरले. त्यांना पुढे काय होणार आहे हे माहित नव्हतं, तरी त्यांनी आज्ञापालन केलं. आम्ही निमूटपणे आज्ञापालन केलं पाहिजे जर देव सांगत आहे तर. आमेन म्हणा. आणि ह्या गोष्टी तुम्हाला आणि मला करायच्या. जर देवबापाच्या गोष्टी आपण ऐकत नाही, कानाडोळा करत आहोत, पवित्र आत्म्याने सांगितल्या काही गोष्टी आम्हाला असं सांगितलं की बाबा हे असं असं कर, तसं तसं होऊ दे, आम्ही निवांत तसंच केलं पाहिजे. आणि ते चांगल्यासाठीच प्रभू सांगत आहे. आणि येडवाकडं तो कधीच सांगणार नाही. आणि ह्या लोकांनी ऐकलं, त्याला हे दिलं, त्याला काय दिलं, रिस्पॉन्स लोकांनी दिला त्याला, त्याला त्याला होकार दिला, त्याला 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 त्याने हो म्हणाले आणि ते ते मान्य करून ते पाणी भरलं आणि म्हटलं की हे भोजन कारभाऱ्याकडे न्या. आणि ते देखील तसंच पाणी, अजून तर द्राक्षरस बनलाच नाही, मग ते पाणी घेऊन ते चालले. आणि जाता जाता हे प्रक्रिया प्रक्रिया झालेली आहे. कशी की त्याला त्याचं त्याचा रंगच बदलला. नंबर एक, हो हालेलुया, त्याला टेस्ट आली, टेस्ट जाता जाता त्याला टेस्ट आली. दुसरी गोष्ट, आणि त्याची किंमत वाढली, त्याची किंमत वाढली ना. Praise Lord. जर तुम्ही या पाण्यासारखं देवबापाच्या हातात समर्पित व्हाल की देवा मला बदल या द्राक्षरसासारखं, मला टेस्ट येईल, मला किंमत वाढू दे, मला माझी माझ्यामध्ये बदल कर, माझं जुनं पण निघून जाऊ दे, मी जे सिंपल पाणी आहे, मी जे सिंपल आहे, मला तू तुझ्या हातात पडल्यानंतर मी बरोबर आशीर्वादित होईल. माझं जुनं पण निघून जाऊ दे, माझ्यामध्ये तुझा गुणलक्षण येऊ दे, माझ्यामध्ये तुझा स्वभाव येऊ दे, माझ्यामध्ये तुझे वरदान येऊ दे, माझ्या तुझ्यामध्ये तुझा स्वभाव येऊ दे. मला तू खऱ्या अर्थाने चम मला माझ्यामध्ये तो चमत्कार पाहिजे की जो मी जुना नाही राहिला पाहिजे, मी नवीन कुणीतरी चांगला बनावं. आणि प्रियजनो, जर अशी प्रार्थना तुम्ही कराल आणि या पाण्यासारखं देवाच्या हातात स्वतःला देऊन टाकाल आणि त्याला म्हणाल की माझ्यामध्ये बदल घडून आण, तेव्हा तो तुमच्या आणि माझ्यामध्ये बदल घडून आणू शकतोय जेव्हा तुम्ही म्हणाल तेव्हा. Praise Lord. जेव्हा आपण त्याला म्हणू की देवा तू मला बदल, तू माझ्यामध्ये बदल कर. तुम्हाला वाटतं की मी फार चांगला आहे, मला काही बदलायची गरज नाही. अरे आम्ही सर्वजण बदलले पाहिजेत का? आमच्या चांगल्या गोष्टी आमच्यामध्ये यायला पाहिजेत. आमच्या जुन्या गोष्टी आहेत त्या चुकीच्या गोष्टी आहेत ज्याला काही अर्थ नाही. आज आम्ही जुन्या गोष्टीमध्येच रममान आहोत.
आम्ही पापामध्ये आहोत, आम्ही घाणेरड्या गोष्टीमध्ये आहोत, आम्ही अजूनही काही वाईट मित्रांसोबत आहोत. आमची मैत्रिणी आहेत, तो तुटलेले नाही, मैत्रिणी आहेत, मित्र आहेत, येडेवाकडे लोक आहेत जे चुकीच्या मार्गामध्ये घेऊन जातात आणि जर आम्हाला देवाच्या मार्गामध्ये येऊ देत नाहीत, तिथे काही आम्हाला बदल घडायची म्हणजे चान्सेस नाहीत तिथे, ते आम्ही तुटलं पाहिजे. आणि जर देवाकडे यायचं आहे तर देवाच्या हातात पडायचं आहे तर तो बदल घडून आणेल आणि आम्हाला बंद आम्हाला बदललंच पाहिजे. आणि आम्ही बदलण्यासाठी आम्हाला काही करायचं असेल तर ते हे की देवाला म्हणायचं की देवा तू आम्हाला बदल, आणि आम्ही बदलू इच्छितो. मग प्रियजनो, हे अद्भुत आहे की देव चांगला स्वभाव देतो. ज्यावेळेस प्रभू परमेश्वर येतो ना हृदयामध्ये जकयासारखं, तेव्हा तेव्हा आमच्यामध्ये आपोआप बदल घडतात आणि आम्ही चुकीच्या गोष्टीला टाटा बाय बाय करतो. आता बंद झाले, कारण देव प्रभू आलाय, प्रभू प्रभू आलाय आणि प्रभूने माझं जीवन बदलले, मी आशीर्वादित झालो आहे. तर प्रियजनो, त्याच्या हातात स्वतःला देणं फार गरजेचं आहे. हे आध्यात्मिक याचं लागूकरण आहे खऱ्या अर्थाने, की त्याच्या हातात पडणं महत्वाचं आहे. आमेन. ह्या पाण्यासारखं सिंपल पाणी, साधं पाणी, एक ते पाण्याला काही ज्याला कोणी ओळख म्हणजे पाण्याला काही किंमतच नाही, पण ज्यावेळेस प्रभूच्या हातात दिलं ते पाणी, त्याने म्हटलं हे, त्याने तर सांगितलं की हे असं करा तसं करा, त्या पाण्याला किंमत मिळाली. त्याचं आज्ञापालन ज्यावेळेस होतं, प्रेज लॉर्ड, तेव्हा त्याच्या आज्ञापालनानंतर आमच्यामध्ये बदल घडून येतो, आम्हाला किंमत प्राप्त होते, आम्ही मोलवान होतो, आम्ही आम्हाला टेस्ट येते, हो, आम्हाला किंमत मिळते आणि आम्ही पाणी ते पूर्वीचं जीवन राहत नाही. तो मोलवान आहे, कोणीच आम्हाला फेकून देऊ शकत नाही, कोणीच आम्हाला पायदळ तोडू शकत नाही, कोणीच आम्हाला तिकडे तिकडे फेकून, कारण आम्हाला टेस्ट आली आहे, आम्हाला किंमत मिळाली आहे, आम्ही त्याच्या हातात समर्पित झालो आहोत. ज्यावेळेस आम्ही त्याच्या हातात त्या पाण्यासारखं पडतो तेव्हा ते स्वतःला तर देव बदलल्याशिवाय राहत नाही. हालेलुया. आणि प्रियजन हो, हे भोजन कारभाऱ्याने कबूल केलं की इतकं चांगलं टेस्टी, इतकं चांगलं एकदम, अजून अजून हा निर्रस आणि चांगला अजून ठेवलाय का, हे कोणी बनवलंय, कसं झालंय, अरे कोणी, तो अद्भुतरित्याने त्याने जी साक्ष दिली की किती चांगला आहे हा, त्याला काय माहिती आहे की प्रभूजीने केलंय म्हणून. आणि देव ही उणेपण दूर कर. प्रियजन हो, आपल्या जीवनामध्ये दुसरी गोष्ट ही आहे की त्याला आमंत्रण द्या. आमेन. जर बदल घडवायचा असेल, हे फार सुंदर वचन आहे, योहानाचे शुभवर्तमान दुसरा अध्याय. जर आपल्याला स्वतःला बदल करायचा असेल तर काय की आपण काही किती प्रयत्न करा, काही होऊ शकत नाही. आणि केलं ना तर काही दिवसच करतात माणसं, नवीन वर्षाचे काही दिवसच करायचं आणि बाकी सोडून द्यायचं नंतर. पण जर देवाला म्हटलं की देवा माझी मदत कर, मला मला हे कायमस्वरूपीच चांगलं वागायचं जीवन माझं जगणं, मला त्या गोष्टीला मी नकोच, मला मुकलोच पाहिजे वाईट गोष्टीला, तेव्हा प्रभू सहाय्य करेल. मग त्याला हाक मारणं गरजेचं, त्याला प्रार्थना करणं गरजेचं आहे. जसं की हिनं सांगितलं की याचं ऐका, आणि तिला माहित होतं तिला माहित होतं की हा जो सांगेल प्रभू येशू ते योग्य सांगेल आणि हे योग्य करीलच तो. आणि तिच्या हातात काही असतं तर तिने करून दाखवलं असतं. पण तिने एक तरी गोष्ट करायची होती, कारण ती देव नाही, म्हणजे मध्यस्थी नाहीये ती तिच्याद्वारे काही करावं म्हणून. म्हणून तिला तिला आपण हे नाही करत, पण हे आहे की हा उद्धारक आहे. तिला माहित होतं हा प्रभू आहे, म्हणूनच तिनं म्हटलं की याचा आहे का, हा स्वामी आहे, हा तारणार आहे, हा उद्धारक आहे. Praise Lord. ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत. आता अशा प्रकारे आम्ही या या वचनाचं देवबापाची उपकारस्तुती करतो की अशा प्रकारे आम्हाला आपल्याला देवबाप या वचनाच्या द्वारे बोलत आहे की कशा प्रकारे या पाण्याचा द्राक्षरस तारणाऱ्या प्रभूने केला आणि महान चमत्कार तिथं केला. आम्ही पाहत होतो की कशा प्रकारे देवाला आमंत्रण जर आहे, प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनात आमंत्रण, तर बदल आहे. आमचं उणेपण दूर करण्यासाठी त्याला आम्हाला आमंत्रण देण्याची गरज आहे. तू ये, जसं की येशू ख्रिस्ताला आमंत्रण होतं, तर प्रभूला जर मी आमंत्रण दिलं की देवा तू मदत करण्यासाठी ये, देवा हे उणेपण दूर करण्यासाठी ये, तुला आम्ही बोलावत आहोत. ख्रिस्ताला जर आमंत्रण द्याल, ख्रिस्ताला जर पहिलं स्थान द्याल, जर प्रभूला बोलवाल तर तो येईल सॉल्व करण्यासाठी, प्रश्न सोडवण्यासाठी. हो, ते प्रश्नाचं निवारण करण्यासाठी येशू येणार आहे, येईल, कारण तो जिवंत आहे. त्याला हाका मारून पहा की देवा ये, आम्ही वाट पाहत आहोत, हे तू सॉल्व कर, हे तू हे प्रश्न तू हे मार्गास लाव, हे तू सॉल्व कर. आणि जर तो आहे म्हणून तो येईल आणि तुमच्या विश्वासाचा तडा तो जाऊ देणार नाही. तो येईल आणि तो सर्व प्रश्न काय करील, ते निर्मूलन करील, सॉल्व करील, प्रश्न दूर करील आणि तुम्हाला दाखवून देईल की देव तुमच्यावर प्रेम करतो. पण त्याला आमंत्रण द्या, त्याला बोलवा, त्याला बोलवा, त्याला बोलवल्याशिवाय काही होत नाही. त्याला आमंत्रण द्या. तुमच्या उणीवता, माझी उणीवता ही दूर करण्यासाठी तो समर्थ आहे. आणि म्हणून आमच्या उणीवतेकडे पाहताना आम्ही आमचं डोकं लावण्यासाठी आम्ही आमचंच डोकं लावतो. आम्ही आम्ही म्हणतो नाही असं करू आपण, तसं करू, हे करू, ते करू. परंतु जर आमच्याच्याने काही होत नाही तर देवाला सहाय्य मागण्यामध्ये फायदा आहे. आमच्याच्याने काहीच होत नाही, काहीच गोष्टी काहीच होऊ शकत नाही आपल्याच्याने. पण देवाला जर कृपा मागितली, देवाला म्हटलं देवा तू उभा राहा आणि ही गोष्ट तू कर प्लीज. तुमच्या एकट्याचा विश्वास सर्व घरादाराला आशीर्वादाचं कारण होईल. हा, एकट्याचा विश्वास सर्व घराच्या लोकांसाठी आशीर्वादाचं कारण. म्हणून प्रियजनो, त्याला आमंत्रण द्या आपल्या कुटुंबामध्ये, त्याला पहिलं स्थान द्या आणि त्याला घ्या. या ठिकाणी ख्रिस्ताला आमंत्रण नसतं आणि त्याच्या शिष्यांना आमंत्रण नसतं, हे त्याला करता आलं नसतं आणि लोक ते बिगर द्राक्षरसाचेच राहिले असते. अरे अरे काय राव, आम्हाला तर भेटलाय नाही हो द्राक्षरस. आणि इथं एका लग्नामध्ये ही लग्नामध्ये जर समजा कमी पडलं तर कोणाची ही होती, काय म्हणतात त्याला, हा इथं हा तो इज्जतीचा सवाल आहे ना, इथं प्रश्न आहे की अरे यार एखाद्या मुलीचं लग्न आहे आणि तिथं काहीतरी कमी पडलं. तर बंधू भगिनींनो, ही गोष्ट खरी आहे की तिथे काय होतं, आपलं काय होतं, मुलीकडले लोक असो किंवा मुलाकडे, तिथं काय होतं की त्यांची जी कमी बाजू आहे ती प्रत्येकाला वाटतं की अरे आपल्या लग्नात मस्त सर्व व्यवस्थित व्हायला पाहिजे, पाहुणे रावळे पोटभर जेवायला पाहिजे, आपलं बाकीचं काही असो, आणि प्रत्येकाला हे साऱ्या गोष्टी पद्धतशीर व्हायला पाहिजे, बरोबर आहे. पण ही जी उणीवता भासली आहे की तिथे द्राक्षरसच संपलाय आणि तिथे द्राक्षरसच नाही, आणि मग आता काय करायचं? तर प्रभूने ती उणीवता भरून काढली, असा द्राक्षरस केला. हालेलुया. हो, ते सहा रांजणं दगडी रांजणं भरून गेले. ओ प्या, किती प्यायचं तर प्या. ख्रिस्ताला आमंत्रण असल्यामुळे हे झालं. आपल्या जीवनामध्ये येशूला जर आमंत्रण तर कधीच काही कमी पडणार नाही, हे इथं शिकायला मिळतं.
Amen.
आमेन.
Amen.
जर येशूला आमंत्रणच नाही तुमच्या जीवनामध्ये आणि येशूला काही स्थानच नाही तर नेहमी उणीवता राहील मग बंधू भगिनींनो. आणि उणीवता दूर करण्यासाठीच प्रभूला बोलवा की देवा माझी उणीवता दूर कर. आज आपण उणे आहोत, अनेक लोक उणे आहेत, उणे हे द्राक्षरसासारखं आमच्या जीवनामध्ये अनेक कमी घटी आहे. त्या कमी घटी काढण्यासाठी देवाला पहिलं स्थान द्याल का तुम्ही? पहिलं स्थान द्या की देवा ही उणीवता माझी दूर कर, माझी उणीवता भरून काढ, माझी मी उणी आहे, मला शिक्षणामध्ये उणी आहे, मी अभ्यासामध्ये उणी आहे, माझ्यामध्ये मला स्मरणशक्ती दे, मला कृपा पुरव, मला स्पर्श कर, मला आशीर्वादित कर, माझं उणेपण दूर कर, मला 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 हे जे समजू दे माझ्या ज्ञानाबयात, मला याच्यामध्ये तू वाढव मला. आमेन. अनेक उणेपण असू शकेल प्रियजन हो, तर हे उणेपण दूर करण्यासाठी प्रभू त्याला आमंत्रण द्या. येशूला म्हणा तू ये, आमेन, तू ये माझ्या जीवनामध्ये आणि मला माझं उणेपण दूर कर. प्रियजन, हे उणेपण दूर करण्यामध्ये त्याला फार आनंद आहे. तर तो तो तो, तो काळजी करण्यासाठी तो म्हणतो काळजी नका करू, मला बोलवा. तो म्हणतो काळजी करू नका, मी आहे. हालेलुया. आणि जर तुम्ही म्हणाल की देवा तू आहेस म्हणून आम्ही बिनधास्त आहोत, आम्ही निर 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 निर्भयपणे तुझ्यावर भाव ठेवतो आणि तुझ्यावर विश्वास ठेवून आम्ही अवलंबून राहतो, कारण तू आहेस म्हणून आम्हाला भीती नाही. तर प्रियजन हो, असा प्रभू हा जो आहे हा अद्भुत कार्य करण्यासाठी तयार आहे. ज्यावेळेस तुम्ही त्याला बोलवाल, तुम्ही त्याला हाका माराल, तर तो माझं आणि आपलं सर्वांचं उणेपण दूर करायला समर्थ आहे, सर्व समर्थ देव आहे. आणि म्हणून अशा प्रकारे अकरावं वचन वाचूया. वाचा कोणीतरी. येशूने
येशूने गालीलातील काना येथे आपल्या चिन्हांचा हा प्रारंभ करून आपत्तगौरव प्रकट केले आणि त्याच्या शिष्यांनी त्याच्यावर विश्वास ठेविला.
हो
त्यानंतर तो, त्याची आई, त्याचे भाऊ व त्याचे शिष्य खाली कफर्णहूमास गेले, परंतु तेथे ते फार दिवस राहिले नाहीत.
बर, प्रभूला धन्यवाद की अशा प्रकारे त्याने हे जे गौरव, हे जे काही आहे हे प्रारंभ आहे सुरुवातीचं, आणि आपले गौरव प्रगट केले. शिष्याने हे सर्व काही या गोष्टी विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवण्यासारखीच गोष्ट देवबापाने या ठिकाणी केलेली आहे. आमेन. तर प्रियजन हो, हे जे गौरव आहे हे प्रभू पित्याचं गौरव प्रभू येशू ख्रिस्त करत आहे. आणि हे पित्याचं गौरव करण्यासाठी आम्हाला देखील ती जबाबदारी आम्हाला सोपवली आहे की आम्ही पित्याचं गौरव करावं, आम्ही त्या लोकांना हे करावं, देवबापाचं महिमा द्यावा, देवाचं गौरव करत राहावं, उत्तम उत्तमातून उत्तम लोकांना मान्ना द्यावा, आम्ही इतरांसाठी आशीर्वादाचं कारण व्हावं, आम्ही प्रार्थना करावी आणि हे सर्व गौरव आपल्याद्वारे प्रभू येशू ख्रिस्ताला मिळालं पाहिजे. सर्व हे तुमचं आणि माझं ध्येय ध्येय पाहिजे की फक्त देवाला गौरव कसं मिळेल, प्रभू येशू ख्रिस्ताचा महिमा कसा होईल, त्याची प्रशंसा कसा होईल, कारण तो थोर आहे, तो जिवंत आहे, तो खरा आहे. आमेन. मग प्रियजन हो, या ठिकाणी माझा विश्वास आहे की आपल्याला प्रभू परमेश्वर या वचनाच्या द्वारे बोलला आहे. आपण प्रार्थना करूया आणि देवाला म्हणा, देवबाप्पा तुला धन्यवाद आजच्या वचनाच्यासाठी. ठीक आहे.